सिंधुदुर्गातून सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हत्येप्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. 2 वर्षांपूर्वी बिडवलकरचं अपहरण करून त्याची हत्या झाली होती. siddhesh shirsat हा या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे आणि त्याने बिडवलकरची हत्या करून त्याचा मृतदेह जाळल्याचं कबूल केलंय.
नेताना मी इथे नाही होतय आणि मी आल्यावर त्यांनी मला हिनं सांगितलं शशिकलाने, काय म्हणजे अशा का इतके चौघजण इले आणि त्यांनी घेऊन गेले. म्हणजे त्यांनी आपल्या भाषेत सांगितले, पण मी माझ्या भाषेत सांगते ते चौघजण होते म्हणून. मग त्यांनी मला सांगितल्यानंतर मग ते 2 वर्ष झाली तो काय येऊ ना, आम्ही गणपतीत तुझी वाट बघायचो. परत काल पाडव्याक पण वाट बघितली तरी पण नाही. मग आम्ही त्यांची ती चौकशी केली, तर मग चौकशी केलं तर कोण म्हणाक लागलं ते का ह्या करून टाकल्यानी. आता तेने कोणी तेका मारलो असत तेका फाशीची शिक्षा मिळाक होई अशी आमची इच्छा आसा.
prakash bidwalkar राहणार चेंदवण या युवकाच्या 4 आरोपींनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निवती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींची कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या 4 आरोपींना अटक करण्यात आलेली होती. सदर गुन्ह्याचा तपास करताना यामध्ये सदर आरोपींनी या युवकाला, अपहरित युवकाला कुडाळमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला.
तर हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मार्च 2023 ला सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकरचं अपहरण झालं. 9 एप्रिल 2025 ला जीवे मारण्याच्या उद्देशानं अपहरण झाल्याची नातेवाईकांनी तक्रार केली. 10 एप्रिल 2025 ला पोलिसांकडून 4 आरोपींना अटक करण्यात आली. तर आरोपी सिद्धेश शिरसाटची हत्या केल्याची कबुली त्याने दिली आहे. पक्याचा मृतदेह सातार्ड्यातल्या जंगलामध्ये जाळला, हाडं तेरेखोल नदीमध्ये फेकली अशी कबुली त्यानं दिली आहे.